स्वप्न तुमचं आणि ते साकारणार आम्ही. आता आपल्या राजगुरुनगर शहरात सर्व सोयींयुक्त राजगुरुनगरच्या वाडा रोडला बँक, शाळा, कॉलेज आणि सर्व सरकारी कार्यालयांच्या अगदी हाकेच्या अंतरावर 1 आणि 2 BHK flats उपलब्ध, तेही तुम्हाला हव्या असणाऱ्या किमतीत. आमचा पत्ता शिवरत्न रेसिडेन्सी, समतानगर, वाडा रोड, राजगुरुनगर. संपर्क 9850102155. एकदा या तर खरं, तुमचं स्वप्नातलं घर.
विषय काय? कशाला बोलवलं?
या इकडे या.
गेले 4 महिन्यापासून ही ड्रेनेज लाईन नगर परिषदेने खंदून ठेवलेली आहे. पाईप येऊन पडलेले आहेत. इथं डुकरं येतात अनेक गाड्या इथं आजपर्यंत पडलेल्या आहेत. लोकांना आम्हाला त्याच्यातून बाहेर काढावं लागतं. ही वाढलेली झाडी, याच्यातून मोठमोठे साप बाहेर येतात, जनतेला त्रास होतो. आमच्या स्थानिक रहिवाशांना या गोष्टीचा इथं त्रास होतो. नगर परिषदेला वारंवार या गोष्टीची कल्पना देऊनसुद्धा काम होणार आहे, टेंडर दिले, आज करू उद्या करू, अशा वारंवार ते आम्हाला बतावण्या करतात.
पाईप मंजूर झालेत म्हणून सांगतात, काही कारणं सांगतात.
पाईप मंजूर झालेत. हा.
आता त्याचा घाण वास येतोय, ते डबकं झालंय केवढं मोठं डबकं.
तुम्ही फोन करून हे पण सांगितलं की तुम्ही बरेच दिवस आजारी होतात, ते याच कारणामुळे.
डासांचा उपद्रव होतोय.
डासांचा डेंग्यूचा त्रास.
मी पण होते आजारी, मी पण आजारी होते किती दिवस.
प्रत्येक घरात एक एक दोन दोन पेशंट आहेत या एरियात आता. डासांचा उपद्रव होतोय.
गेल्या 4 महिन्यापासून तुम्ही नगर परिषदेकडे कंप्लेंट केली का?
लेखी अर्ज दिले.
मी चार वेळा गेलेलो आहे.
लेखी अर्ज दिलेत, लेखी पार.
मी स्वतः 4 वेळा गेलेलो आहे. 2 वेळा मी समक्ष त्यांना तोंडी सांगितलेलं आहे. त्यावेळेस ते शिंदे साहेब कोणी ते स्वतः उठून गेले, माझं काय ऐकलं नाही त्यांनी. मग तिसरी वेळ मी त्यांना अर्ज दिला भला मोठा 2 पाणी, त्याची प्रत माझ्याकडे आहे आता. आणि मी हे अर्ज सीओ कडे दिलेला आहे. त्याच्यानंतर
सीओकडे अर्ज दिल्यानंतर पण याच्यावर कारवाई नाही झाली.
काहीच नाही. त्यांनी मला काय सांगितलं, त्यांनी मला काय सांगितलं, हे वर पाठवावं लागेल.
काहीच नाही, काही नाही, कुणी लक्षच देत नाही.
मी त्यांना काय सांगितलं की 2-4 कोटीचं काम आहे का वर पाठवायला?
हा सगळा ठेकेदारांकडून भ्रष्टाचाराचा ना
तुमच्या अखत्यारीतलं काम आहे.
कोणाला नाही.
आम्ही विचारणा केली तर आम्हाला सांगतात की 8-8 जणांनी टेंडर टाकलेलं, आम्ही टेंडर द्यायचं कोणाला? अहो तुम्हाला कमिशन कोण देत नाही हे तुम्ही आम्हाला सांगा ना.
तुम्ही स्पष्ट आरोप करताय की नगर परिषदेचे अधिकारी हे भ्रष्टाचारी आहेत.
हो, भ्रष्टाचारीच आहेत. आज नुसता हाच विषय नाही.
स्पष्ट ऑन कॅमेरा आरोप करताय.
हो, ऑन कॅमेरा आरोप करतोय आम्ही.
याच्यात वादच नाही.
रस्ता हा पाईपलाईन टाकण्यासाठी हा रस्ता क्रॉस केलेला आहे. पाईपलाईनसाठी सिमेंट रोड फोडला आहे, त्याला पॅच पण मारलेले नाही आहेत.
इव्हन
किती लोक पडली अजून इथं?
7-8 महिन्यापूर्वी हे झालेलं आहे.
अहो पूर्ण आळी पडली आजारी लोकांचं काय, किती लोक सांगायचे,
अख्ख्या गल्ली बोळाचं काम झालंय, पण या बोळाचं काम नाही.
टू व्हीलर गाडी गटारात पडल्यात,
ए, थांबा, तिकडे पण घे.
ते विचारतात किती लोक आजारी पडली, सगळे आळीच आजारी आहे.
टू व्हीलर गटारात पडल्यात.
आत्तापर्यंत कमी कमी 10 ते 15 लोक डेंग्यूनी त्रस्त झालेली आहेत आणि 8 ते 9 जणांना आजपर्यंत या गटारातून गाड्यांसकट आम्ही बाहेर काढलेले.
मला तर वाटत नाही माझा अर्ज कुठं कोपऱ्यात गेला असेल.
शासनाने किती करा.
याच्यावर दखल नाही आली, उपोषणाला बसून ना.
अहो, आम्ही किती वेळा सगळ्यांच्या सह्या घेऊन सुद्धा
याच्यावरती दखल नगर परिषदेने नाही घेतली तर सरळ आम्ही हा रस्ता
हो,
सह्या घेऊन
रोको करू आंदोलन करू.
सह्या दिल्या आहेत. सर्व नागरिकांनी सह्या देऊन अर्ज दिलेत.
बर का, आम्ही सगळ्या सह्या घेऊन सुद्धा अर्ज दिलेले आहेत आम्ही किती वेळा.
अर्ज देऊन सुद्धा याच्यावर कारवाई नाही झाली.
काहीच नाही, कोणच नाही, लक्षच देत नाहीत अजिबात.
काहीच नाही. अर्ज येऊन 1.5 महिना झालेला आहे, माझ्याकडे त्याची प्रत आहे.
अर्ज देऊन सुद्धा 1.5 महिना झाला तरी पण कारवाई नाही झाली.
हा, मग आहे त्याच्यावर येस, तर जाऊन जाऊन मलाच कंटाळा आलाय.
हे असं त्याच्यात ते डुकरं बसतात, काय काय तारा चालली काय.
त्यांना त्याचं काही नाही, गांभीर्य नाही.
आणि प्रत्येक नगर परिषदेचे जे भेटतील ना त्यांना बर का, नगर परिषदेचे जे लोक भेटतात ना प्रत्येकाला मी आपली गयावया करत असते की अरे बाबा हे घ्या करून आम्हाला, मी समोर राहते, त्रास होतो
प्रशासनाचा ह्या गोष्टीवर कंट्रोल आहे की नाही हा आमचा प्रश्न आहे.
100-200 देतो तरी काम करीत नाही झाले.
मला. मग नाही नाही झाले मंजूर झाले, नुसतं झाले मंजूर झाले, पण झाले, पण ते करणार कधी तुम्ही?
हो.
का नुसते आश्वासनं देता माणसांना उल्लू बनवतात?
मला ते हा जो पट्टा आहे हा तिथून असं वळतो, हे काम वर पाठवावं लागेल कोणाकडे? कलेक्टरकडे. कलेक्टरची याला गरज नाही हे मला सुद्धा माहिती आहे, मी नोकरी केलेली आहे.
नगर
म्हणजे तुम्ही हे म्हणताय की तुम्हाला येड्यात काढलं स्पष्टपणे.
हा, प्रश्नच नाही ना.
100%.
आम्ही स्थानिक नगरसेवक मंगेश दादा गुंडाळ यांना तक्रार केली.
हे मला माहिती आहे, त्यांच्या अखत्यारीतलं काम आहे.
त्यांनी मला अर्ज दाखवला की मी ड्रेनेजच्या कामाचा अर्ज दिलेला आहे, 15 दिवसामध्ये काम होईल. 15 दिवस म्हणता आता 4 महिने उलटून गेले तरी अजूनपर्यंत काम नाही.
ते अर्ज मला पण पाठवलेला आहे दादानी, माझ्याकडे आहे अजून तो.
आपण त्यांच्या ऑफिसमध्ये गेलं की ते उठून जातात.
गेल्याशिवाय जमणारच.
या बातमीसाठी मला इथल्या स्थानिक चौकातील काही लोकांनी फोन केला आणि फोन केल्यानंतर मी इथे आलो. इथे आल्यानंतर फक्त हजर होते गुंदेच्या, मुत्था आणि हे 3 जणांनंतर इथं आत्ता हजर झाले ते 10 जण. इतका मोठा जेव्हा जनसमुदाय किंवा स्थानिक लोक फक्त आवाजानंतर इथे येतात तेव्हा विषय असतो या छोट्या गटारीचा. ही गटार जर कलेक्टर ऑफिस नीट करणार असेल, या गटारीत जर पाईप कलेक्टर ऑफिस टाकणार असेल तर मग स्थानिक नगर प्रशासनाचं काय काम, हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा. त्याच्यानंतर इथल्या स्थानिक रहिवाशांनी आपल्याला सांगितलं की याच्या मागे भ्रष्टाचार आहे, याच्या मागे इथले कॉन्ट्रॅक्टर आहेत ज्यांचं कोणाचं काम असेल. मात्र स्थानिक नगरसेवकाने सुद्धा कंप्लेंट केल्यानंतर त्यांना दाद दिली जात नाही. याचाच अर्थ कुठेतरी पाणी मुरतंय. जरी असं सांगितलं जातं की नवीन आलेले CEO, नगर परिषदेचे जे नवीन CEO आलेले आहेत त्यांचं काम फार चांगलं आहे, ते भ्रष्टाचार थांबवण्याचं काम करतायत, मात्र त्यांच्या खालचे अधिकारी जे आहेत ते त्यांना दाद देत नाहीयेत. हा मुद्दा जर आपण लक्षात घेतला तर गेले 4 महिने इथे कित्येक लोक पडली, येथील कित्येक लोकांना पडल्यानंतर यांनीच काढले, हे स्थानिक आहेत. एवढं झाल्यानंतर सुद्धा प्रशासन मात्र लक्ष देत नाही. जर अशा प्रशासन जर लक्ष देत नसतील तर मात्र अशा लोकांवर, अशा अधिकाऱ्यांवर कारवाई व्हायला हवी असे इथले स्थानिक रहिवासी म्हणतात. Focus maharashtraसाठी सिद्धेश कर्नावट, राजगुरुनगर.
चल गल्लीत ये तिकडं आता.
खेड तालुक्यातील गेल्या 4 पिढ्यांहून अधिक चालत आलेली सर्वात जुनी पेढी, विश्वासीच परंपरा, सोने चांदी हिरे मोती दागिने नवग्रह खडे मिळण्याचे एकमेव ठिकाण वाबगावकर लक्ष्मी ज्वेलर्स. प्रोप्रा परेश माऊलीशेठ वाबगावकर, बाजारपेठ वेशी शेजारी, राजगुरुनगर, 9850919999.